नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पदोन्नतीतील आरक्षणाची अंमलबजावणी करा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. अनुसूचित जाती एससी, अनुसूचित जमाती एसटी कर्मचाऱ्याबाबत पदोन्नतीतील आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी, यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेले आहे. याबाबत त्यांनी एक्सच्या माध्यमातून माहिती दिलेली. अनुसूचित जाती एससी आणि अनुसूचित जमाती एसटी कर्मचाऱ्यांसाठी कलम 16(4)(a) आणि अनुच्छेदामधील कलम 16(4)(b) नुसार केंद्र सरकारमधील पदोन्नतीतील आरक्षणाच्या अंमलबजावणीचा मसुदा पीएमओ कार्यालयाकडे पत्राद्वारे उपस्थित केलेला आहे, असे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले. हे पत्र 18 जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयाला पीएमओ ईमेल करण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.